शिवाजी महाराज इथे आपल्या संविधान यात्रेचं आगमन होणं आणि इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि संविधानाचं महत्त्व सांगणं हे एक वेगळं या गोष्टीला महत्त्व आहे. जे जे छत्रपती शिवाजी महाराजांना आपलं दैवत मानतात तो व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपला बापही मानतो, हे खरं म्हणतं तर सत्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक सुंदर वाक्य मी आवर्जून आपल्याला या छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये ऐकून दाखवणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मला संविधान लिहिताना जास्त कष्ट पडले नाहीत, कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं. हे एवढंच सांगून जातं की आपल्याला ह्या देशामध्ये, राज्याला, राज्यामध्ये, या सिंधुदुर्गामध्ये वावरत असताना, आयुष्याचा प्रवास करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून आंबेडकरांचे आपण अनुयायी म्हणून स्वतःला म्हणत असताना जे जे संविधानाकडे वाकड्या नजरेने पाहत असतील, जे जे संविधानाबद्दल अपशब्द म्हणत असतील आणि संविधान बदलणार अशी भीती निर्माण करत असतील, त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी या गोष्टी कधीही सहन करू नये हा संदेश या संविधान यात्रेच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना मिळाला पाहिजे, मिळाला पाहिजे. ही यात्रा आता पुढे कोल्हापूरच्या मार्गावर निघणार आहे आणि मग महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन आठ तारखेला आपल्या मुंबईमध्ये त्याचा समारोप महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विचाराने या यात्रेचा समारोप होणार आहे. म्हणून ह्या ही यात्रा पुढे जात असताना मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन की नुसतं ह्या यात्रेला एक फक्त कार्यक्रम म्हणून पाहू नका की ह्या सगळ्यांची पाठ फिरली आणि हे कोल्हापूरकडे निघाले, मग उद्यापासून संविधान बदलणार ही भीती घेऊनच अगर आपण जगणार असाल तर हे सगळे जे मान्यवर जे इथे आले ते येण्याची, मेहनत करण्याची आणि विचार आपल्याला देण्याची ही जी काही मेहनत घेत आहे त्याचा काहीही फायदा होणार नाही.
ह्यांनी जे जे विचार आपल्याला दिले, जी जी माहिती आपल्या समोर मांडली आहे, जे जे सत्य आपल्याला सांगितलंय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या जे काही एक प्रतिबिंब आपल्या समोर दाखवलंय, ते ह्यापुढे आपण यापुढे आपण जगू आणि संविधानाचं रक्षण करू ह्याची शपथ घेऊन आपण खरं म्हणलं तर घराकडे गेलं पाहिजे, तरच या यात्रेचं महत्व आहे. नाहीतर कोणीही उद्या आपल्या वाडीमध्ये येईल, कोणीही एक वक्ता म्हणून आपल्या समोर उभा राहील आणि सांगेल अरे बाबा संविधान कोणीतरी बदलणार आहे, आणि ती भीती मानून अगर आपण त्याच्या भाषणानंतर अगर टाळ्या मारत असाल तर ह्या यात्रेचा नितीनजी काही फायदा होणार नाही, काही फायदा होणार नाही. अहो तुम्ही सगळ्या जणांनी साधं समजलं पाहिजे. आज संसदेमध्ये वक्फ बोर्ड कायद्याची चर्चा किंवा वक्फ बोर्डमध्ये अमेंडमेंटची बिल आलेलं होतं. अमेंडमेंट वक्फ बोर्ड म्हणजे काय हो? वक्फ बोर्ड म्हणजे आपल्या देशामध्ये एक वेगळा कायदा लागू करण्याचा प्रकार. एका बाजूला आपल्या देशामध्ये संविधान नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारा इकडे प्रत्येक नागरिक आहे. आज जे असंख्य लोकप्रतिनिधी म्हणून इथे जे बसले आहेत, माझ्या माता भगिनी सरपंच म्हणून बसले आहेत, व्यासपीठावर जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य म्हणून जे इथे बसतायत, आम्ही आमदार म्हणून जे शपथ, खासदार म्हणून जी शपथ घेतोय त्याचं एकमेव कारण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे. आज संविधानच नसतं, आज आपल्या देशामध्ये अगर संविधानच नसतं ना तर देशाच्या आजूबाजूला काय चाललंय त्याचा आवर्जून जरा अभ्यास करा. आज बांगलादेश असो, श्रीलंका असो, पाकिस्तान असो, या सगळ्या देशामध्ये जी अराजकता आली आहे ना त्याचा एकमेव कारण काय तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान नाहीये, म्हणून त्या इकडचं सगळे देश लोकशाही नसल्यामुळे या देशाची अवस्था होते. म्हणून आपल्या सगळ्या जणांना जे डोक्यात जे टाकलं जात आहे, जी चुकीची जे माहिती दिली जाते आहे, जे आपल्या नितीनजींनी सांगितलं, अहो जय भीम जय भीमची नारा निश्चित पद्धतीने द्या, पण त्या अगोदर बांगलादेशमध्ये जे गौतम बुद्धांचे ज्या मूर्त्या तोडल्या जात होत्या आणि तिथे जे काही गौतम बुद्धांच्या विरोधात ज्या घोषणा देऊन बुद्धांच्या मूर्त्या तोडत असताना तिथे जे काही लोक उपस्थित होते ते नेमकं म्हणजे कोणाचे होते, कोण होते?
मग तरीही आपण इथे जय भीम आणि जय भीमचा नारा द्यायचा का, हा प्रश्न खरं म्हणलं तर तुम्ही एक दुसऱ्याला विचारला पाहिजे. आपण ह्या देशामध्ये आम्ही ठणकावून सांगतो की ह्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच संविधान चालणार, दुसरा कोणाचा कायदा या देशामध्ये चालणार नाही, चालून देणार नाही. जे पण त्या आमच्या संविधानाच्याकडे वाकड्या नजरेने पाहतील त्यांच्या डोळे पण आम्ही ठिकाणावर ठेवणार नाही, हे मानणाऱ्यापैकी आम्ही अनुयायी आहोत. आम्ही ज्या श्वासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो त्या श्वासामध्ये आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पण नाव घेतो, अशा मानणाऱ्यापैकी मावळे आम्ही आहोत. मग आमच्या देशामध्ये जेव्हा वक्फ बोर्डचा कायदा आणला जातो, अहो आम्ही संविधान मानतो, मग आमच्या देशामध्ये ते त्या देशामध्ये दुसरा कायदा कशाला पाहिजे? म्हणजे आमच्या देशामध्ये भारतामध्येच एक वेगळा पाकिस्तान बसवण्याचं काम जे हे कोण करत असतील, जे जिहादी करत असतील, त्यांना आपण त्यांच्या त्यांना आपण उत्तर देणार नाही का? आणि मग ते जेव्हा आपल्या समोर येतात त्यांना ही तुमच्या तुमची शक्ती शक्तीचा चांगला अंदाज त्यांच्याकडे आहे. त्यांना माहिती आहे शिवशक्ती भीमशक्ती एकत्र झाली तर ह्या देशाला महासत्ता बनवण्यापासून कोणीही थांबू शकत नाही, हे त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे, जाणीव आहे त्यांना. आणि त्याला माहिती आहे की ही शिवशक्ती आणि भीमशक्ती आमच्या देशाच्या पंतप्रधानांच्या मागे भक्कम पद्धतीने उभी होती, म्हणून आमचे देशाचे पंतप्रधान आज आमच्या देशाला महासत्ता बनवू शकतात, ही जाणीव त्या लोकांना चांगल्या पद्धतीने आहे. आमच्या निकालजेजीने असंख्य वेळी भाषण चांगलं केलं, मुद्दा आहे, पण असंख्य वेळी साहेब तुम्ही राहुल गांधीचं नाव घेऊ नका हो, चांगलं व्यासपीठ आहे, उगाच घाण माणसाचं नाव घेऊ नका. ज्या माणसाला स्वतःची जात माहीत नाही मग त्याला तुम्ही एवढं वेळ नाव घेऊन उगाच हे व्यासपीठ अपवित्र करू नका, करू नका हो. मला आक्षेप आहे त्या गोष्टीवर, आक्षेप माझा नोंदवा. कारण का ज्या एका चांगली घटना जेव्हा संसदेत घडली, आमच्या एका खासदारांनी मंत्र्यांनी राहुल गांधीला विचारलं, बाकी सगळं सोड, तुझं आडनाव सोड, तुझी जात सोड, सगळे सोड, ज्या संविधानाच्या पुस्तकाला हातात घेऊन तू तुझ्या खासदारकीची शपथ घेतली त्या संविधानामध्ये किती पानं आहेत त्या पुस्तकामध्ये, एवढं फक्त उत्तर दे, बाकी सगळं सोड. उत्तर द्यायला आलं नाही, मान खालती घेतला टाकली आणि सभागृहाच्या बाहेर निघून गेला. मग अशा नालायक लोकांचे कार्यकर्ते जेव्हा आपल्या वाडीमध्ये येतील, आपल्या समाजासमोर उभं राहतील, ज्याला साधं संविधानाच्या पुस्तकामध्ये किती पानं आहेत हे ज्याला माहीत नाही, त्यांना आपण किती मोठं करणार, त्यांना आपण मतदान देणार आहोत का, याबद्दल साधं फक्त विचार करा.
आणि दुसरे आहेत उद्धव ठाकरे. एकोणचाळीस वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर राहिलोच नितीनजी. अहो उद्धव ठाकरे आणि कुटुंब एक साधा प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर तुम्ही कधी त्या उबाठाच्या शिवसैनिकांनाच विचारा, आम्हाला विचारू नका. त्यांनी अगर त्या प्रश्नाचं उत्तर दिलं तर ते बोलतील ते हारेल. त्या उद्धव ठाकरे आणि त्याच्या कुटुंब मुंबईच्या शिवाजी पार्कच्या सहा डिसेंबरचे जे काही आपला कार्यक्रम होतो, मुख्यमंत्री पदाच्या अगोदर कधीही त्या सहा डिसेंबरला बाबासाहेबांसमोर नतमस्तक होत असताना उद्धव ठाकरेचा आणि त्याच्या कुटुंबाचा एक फोटो मला दाखवा, एक फोटो. जाऊन मातोश्रीमध्ये पाणी भरायला जाईल, एक फोटो दाखवा, कधीच दिसणार नाही तुम्हाला. अहो ते सोडा, तुम्हाला दुसरा सांगतो, फोटो तर लांबची गोष्ट आहे. जेव्हा जेव्हा ते कुठल्याही आपल्या वस्तीमध्ये येतात, वाडीमध्ये येतात, उद्धव ठाकरे बाबा, उद्धव ठाकरेंना एकोणचाळीस वर्ष आम्ही ओळखतो. जेव्हा जेव्हा आपल्या कुठल्याही वाडीमध्ये येतात, गाडीत बसून हँड सॅनिटायझर वापरतात आणि हात पुसून घेतात. हे असे लोक आहेत. आणि ह्यांना ऐकून अगर आपण देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या विरोधात अगर मतदान टाकत आपण असाल तर मग आपल्या देशा देशाला महासत्ता बनवण्यापासून बनवणार आहात का ह्याबद्दल विचार करा. अहो ते सोडा, काल संध्याकाळी मातोश्रीच्या बाहेर काय घडलं विचारा पत्रकार मित्रांना, मुंबईच्या आपल्या मित्रांना विचारा. सगळे मुसलमान जमले मातोश्रीच्या बाहेर आणि मुसलमान समाजाने ह्यांना विचारलं, अरे बाबा जो वक्फ बोर्डचा कायदा, वक्फ बोर्डच्या बिल जेव्हा मांडलं जात होतं, विधायक जेव्हा विधेयक जेव्हा मांडलं जात होतं, तर तुमचे हे जे नऊ कपाळ करंडे खासदार जे आम्ही तुम्हाला निवडून दिले ते संसदेमध्ये त्यांनी बाहेर का निघून गेले हा प्रश्न त्या मातोश्रीच्या बाहेर जाऊन विचारले. अहो मी साधं नेहमी आम्ही तुम्हाला सांगतो, राणे साहेब पण तेच बोलतात, जो माणूस जो मुलगा आपला स्वतःच्या बापाचा झाला नाही तो मुसलमान समाजाचा होणार का हा प्रश्न विचारला पाहिजे. जो बाळासाहेबांचा झाला नाही तो आपल्या लोकांचा काय होणार हा प्रश्न साधा विचारला. म्हणून जास्त वेळ घेणार नाही, कारण का मी नितीनजींनाच सांगितलं, शेवटच्या भाषण करणाऱ्या लोकांचं मान करतात ते त्यांना काना त्यांना त्यांना शिवाय शाप दिले जातात, कधीतरी विचारलं पाहिजे. नाही तर बरोबर आमची टायमिंग बघा, पोटात ढेकर येणं आणि अध्यक्ष भाषण सुरू होणं हे तर टाइम एकच असतो. आणि त्याच्या पोटातल्या असलेल्या सगळ्या भूक लागल्याची शिवी हे बरोबर शेवटच्या दोन तीन लोकांना पडते.
एक चांगलं आहे, आमच्या जाधवनी वा समोसे वाटले म्हणून आम्हाला शिवाय थोडी कमी पडणार, तेवढी काळजी आम्ही लोकांची घेतो. म्हणून नितीन नितीनजी असतील, आमचे निखाजी असतील आणि सगळे जे मान्यवर जे आमचे गायकवाडजी असतील, आमच्या दोन्ही ताई आल्या आहेत, तुम्ही पुढचा प्रवास जो करणार आहात तो देशाला वाचवण्यासाठी ही यात्रा आपली सुरू झालेली आहे. आपल्या देशाकडे जे वाकडे नजरेने पाहणारे जे जिहादी आणि पाकिस्तान सारखे जे देश आहेत, आपल्या देशाला संविधान, देशाचं संविधान कोणाकडून वाचवायचं असेल तर हे महाविकास आघाडी आणि इंडी ब्लॉकच्या लोकांकडून वाचवायचं आहे. आणि आपल्या ह्या यात्रेकडून आमच्यासारख्या असंख्य अनुयायांची खूप जास्त अपेक्षा आहे. तुम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जावा आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये असंख्य असं असलेला आपल्या आंबेडकरी जनतेशी तुम्ही संवाद साधा, त्यांना समजवा, त्यांना विश्वासात घ्या की आपल्या देशाला वाचवायचं असेल, आपल्या देशाला महासत्ता बनवायचं असेल तर आपल्या देशामध्ये फक्त शिवशक्ती आणि भीमशक्तीच विचार चालणार, बाकी कुठलाच विचार चालणार नाही. एवढा विश्वास तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेला द्यावं, एवढ्या शुभेच्छा मी तुम्हाला आमच्या कणकवली आणि आमच्या सिंधुदुर्गाच्या जनतेच्या वतीने देतो. आणि परत एकदा आपण सर्वजण आमच्या कणकवलीत आलात, सिंधुदुर्गात आलात, यासाठी आपला मनापासून आपले आभार मानतो. इथेच थांबतो. जय भीम.